काल प्रवीणदादावर जो हल्ला झाला तो गुन्हेगार प्रवृत्ती होती, याच्यावर अंतर्गत कारवाई व्हावी असं
याच्यामध्ये सभागृहात, दोन्ही सभागृहात त्याच्याबद्दलची चर्चा झालेली आहे. त्याला सरकार म्हणून उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे की हे जे कोणी त्याच्यात सगळे दिसत आहेत, टीव्ही चॅनललाच दिसत आहेत कोण काय, कोणी कोणी काय केलं. त्याच्या संदर्भातली कडक कारवाई होण्याच्या दृष्टिकोनातनं सभागृहामध्ये दोन्ही विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये उत्तर देण्यात आलेलं आहे, ऑन फ्लोअर उत्तर देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये आमच्या वरच्या सभागृहात अमोल मिटकरींनी पण तो मुद्दा काढला होता, खालच्याही सभागृहामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी त्या ठिकाणी मुद्दा काढलेला होता आणि त्याची पूर्णपणे सखोल चौकशी करून त्याच्यात गुन्हेगारी प्रवृत्तीचे कोण आहेत, कारण आता सगळेच म्हणतात की बाबा आमच्या पक्षाशी त्याचा काही संबंधच नाही. कारण हा जो कोणी कोण काटे आहे त्याची माहिती घेतली तर तो इंदापूरचा आहे, काही जण बारामतीतले, तांदूळवाडीचे किंवा इकडचे तिकडचे आहेत.
सोरटे गावचं सर.
हा?
सोरटे, सोरटे गाव, इंदापूरमधलं सोरटे गाव.
कोण?
ते दीपक काटे.
सराटी.
हा, सराटी, सराटी.
सोरटे गावच नाही, सराटी. तर ते असे वेगवेगळ्या भागातले आहेत, त्याची सगळी माहिती वगैरे मी केलेली, पण तुम्ही म्हणताय ते मी आता तिकडंच चाललेलो आहे, मी पण त्याबद्दल सांगतो. नमस्कार. ताई,
चला चला साहेब.
काल रात्री अटक झालेली आहे म्हणे, 2 दिवसाचं त्यांना पोलीस कस्टडी भेटलेली, परंतु पुढची पण कलमं.